सर्वांना नमस्कार. जय हो Raja Pandharicha. आवाज येत नाहीये, एकच आवाज आला sir. Sir Mali sir, Amol Mali sir. हो ओके, आता आवाज आला. सर्वांना नमस्कार पुन्हा एकदा. Raja Pandharicha प्रस्तुत पर्व 40वे नंबर 1 परंतु नंबर 1 पण विजेते अनेक या योजनेच्या आपण 24व्या दिवसाच्या सोडतीसाठी जमलेलो आहोत. आज 24व्या दिवसाची सोडत आहे. तांत्रिक अडचणींमुळे, नेटवर्क प्रॉब्लेममुळे थोडासा कार्यक्रमाला आज उशीर झाला. 6:45ची लिंक होती पण थोडासा आज उशीर झाला. 22 तारखेपासून आपली प्रत्येकास हमखास उपहार ही कार्ड लॉन्च झालेला आहे. तरी आपले जे काही लीडर आहेत पूर्ण पांढरे सर असतील, आटोळे सर असतील, माजलगाववरून प्रशांत काटे सर आहे, ज्ञानदेव आवटे सर आहे, तसेच सोनके सर आहेत, भुसनूर सर आहेत, लवटे सर आहेत. सर्वांच्या टीममधून जास्त जोरदार सेलला सुरुवात करायची आहे. 2500 रुपयाची पिन आणि काल रात्री 9 वाजेपासून रजिस्ट्रेशन देखील चालू झालेलं आहे. तरी जास्तीत जास्त डिस्ट्रीब्युटरने रजिस्ट्रेशनवरती फोकस करायचा आहे. आजची 24व्या दिवसाची सोडत आहे. तत्पूर्वी आपले जे सर्वांचे लाडके आणि Raja Pandharicha cooperative credit सोसायटीचे खजिनदार सर श्री ज्ञानदेव आवटे सर यांचा आज 50वा वाढदिवस आहे. त्यांना मी सर्वांच्या वतीने 50व्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि कालपर्यंतचा आपला सेल होता 6895. काल आपण रजिस्ट्रेशन बंद केले, म्हणजे तोच सेल आहे 6895 हा कालपर्यंतचा सेल होता. आज देखील तेवढाच आहे, कारण कालचा ड्रॉपासून आपण रजिस्ट्रेशन स्टॉप केले होते. कालची जी यादी आहे तीच यादी आहे. तरी मी ग्राहकांना विनंती करतो की ग्राहकांनी कस्टमर पॅनलवरती जाऊन जी काही ग्राहकांची यादी आहे ती डाउनलोड करून घ्यायची, जेणेकरून कार्यक्रमाला सुरुवात झाल्यानंतर आपल्या आजूबाजूला कोणता ग्राहक क्रमांक आहे ते आपल्याला बघता येईल. त्यासाठी ग्राहकांनी यादी अपलोड केलेली आहे ती डाउनलोड करून घ्यायची आहे. कार्यक्रमाला उशीर न करता मी मॅनेजमेंट टीमला स्टेजवरती आमंत्रित करतो. मॅनेजमेंट टीमने स्टेजवरती यायचंय, तुमच्या आवडत्या सिरीज समोर उभं राहायचंय.
Management team, Narayan sir, Narayan sir या. आपापल्या आवडत्या सिरीज समोर उभं राहायचं सर्वांनी. नारायण सर, तुम्हाला जी सिरीज आवडेल त्या सिरीज समोर उभं राहा. बघा मित्रांनो, टोटल 5 सिरीज आहे. त्यापैकी पहिल्या सिरीजमध्ये 0 ते 2 3 चेंडू, दुसऱ्या सिरीजमध्ये 0 ते 9 10 चेंडू, तिसऱ्या सिरीजमध्ये 0 ते 9 10 चेंडू, चौथ्या सिरीजमध्ये देखील 0 ते 9 10 चेंडू आणि पाचव्या सिरीजमध्ये देखील 0 ते 9 10 चेंडू असे आपण प्रत्येक सिरीजमध्ये चेंडू टाकणार आहोत. त्यापैकी पहिली सिरीज, सिरीज क्रमांक 1, 0 ते 2 3 चेंडू आपण टाकणार आहोत. सिरीज क्रमांक 1 मधील प्रथम चेंडू 0 0 1 1 2 2. सिरीज क्रमांक 1 मध्ये 0 ते 2 असे 3 चेंडू गेलेले आहेत. आपण वळत आहोत सिरीज क्रमांक 3 कडे. सिरीज क्रमांक 3 मधील प्रथम चेंडू 0 0 1 1 2 2 3 3 4 4 5 5 6 6 7 7 8 8 9, 9. सिरीज क्रमांक 2 मध्ये 0 ते 9 असे 10 चेंडू गेलेले आहेत. आपण वळत आहोत सिरीज क्रमांक 3 कडे. सिरीज क्रमांक 3 मधील प्रथम चेंडू 0 0 1 1 2 2 3 3 4 4 5 5 6 6 7 7 8 8. आणि सिरीज क्रमांक 3 मधील 10वा चेंडू 9 9. सिरीज क्रमांक 3 मध्ये 0 ते 9 10 चेंडू गेलेले आहेत. आपण वळत आहोत सिरीज क्रमांक 4 कडे. सिरीज क्रमांक 4 मधील प्रथम चेंडू 0 0 1 1 2 2 3 3 4 4 5 5. दिसत 6 6. कॅमेरामॅन दिसतंय का क्लिअर? 7 7 8, 8. सिरीज क्रमांक 4 मधील 10वा चेंडू 9, 9. सिरीज क्रमांक 4 मध्ये 0 ते 9 असे 10 चेंडू गेलेले आहेत. आपण वळत आहोत सिरीज क्रमांक 5 कडे. सिरीज क्रमांक 5 मधील प्रथम चेंडू 0, 0, 1, 1, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 5, 6, 6, 7, 7, 8, 8. सिरीज क्रमांक 5 मधील 10वा चेंडू, ज्याला 43वा चेंडू देखील म्हणता येईल, 9, 9. सिरीज क्रमांक 5 मध्ये 0 ते 9 असे 10 चेंडू गेलेले आहेत. टोटल 5 सिरीज मध्ये 43 चेंडू आहेत आणि आपला प्रथम ग्राहक क्रमांक आहे 00000 आणि शेवटचा ग्राहक क्रमांक आहे 29999. तर म्हणजे टोटल 30,000 झालेत ग्राहक. त्यापैकी आपला टोटल सेल आहे 6895 हा टोटल सेल आहे. कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी 5 प्रेक्षकांना मी स्टेजवरती आमंत्रित करतो. कुणी 5 व्यक्तींनी स्टेजवरती यायचंय. आपल्याला जी सिरीज आवडेल त्या सिरीज समोर उभं राहायचंय. आपण परिचय करून घेऊ. सिरीज क्रमांक 1 समोर. सर, तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव?
नांदेड. नारायण जाधव.
ग्राहक आहात का?
नाही ना सर.
ओके. सिरीज क्रमांक 2, सर तुमचं नाव, कुठून आलात?
चिंचवडवरून आलो आहे, नाव उमेश कदम.
सिरीज क्रमांक 3, नाव आणि कुठून आलात?
प्रणव आवटे, देहूतून, पुण्यामधूनच. हो.
ओके. मॅडम, तुमचं नाव आणि कुठून आलात?
नमस्कार, माझं नाव सुरेखा आवटे. मी देहू इथून आलेले आहे. या कार्यक्रमाबद्दल खूप ऐकलं होतं, ऑनलाईन आम्ही बघत होतो, पण प्रत्यक्ष रूपामध्ये कसं वाटतंय तो फील घेण्यासाठी आज इथे आलो. Thank you.
Sir, तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव?
अमोल सोळंकी, हडपसरवरून आलो.
Okay sir. Management टीमने आपल्या समोरील व्यक्तीस पट्टी बांधून घ्यायची आहे. मॅनेजमेंट टीम पट्टी बांधायची. जाधव सर, तुमचं नाव सिरीज क्रमांक 1 कार्यक्रम संपेपर्यंत. तुमच्या समोर हात दाखवतो, किती बोट आहेत सांगायचे. सर, हे किती आहेत सर?
दिसत नाही सर. नक्की.
Okay sir. Series क्रमांक 2 सर, तुमचं नाव सिरीज क्रमांक 2 कार्यक्रम संपेपर्यंत. हे किती आहेत सर?
दिसत नाही.
Okay sir. दादा, सिरीज क्रमांक 3 नाव, हे किती आहेत सर?
दिसत नाही आहे काय? दिसत नाही आहे, डोळ्यावर पट्टी मारली कसं दिसणार? भविष्य.
मॅडम, तुमचं नाव सिरीज क्रमांक 4, हे किती आहेत?
नाही दिसत नाही.
ओके. सोळंके सर, हे किती आहेत?
नाही दिसत सर. नक्की. उज्ज्वल आहे.
ओके. आपण सर्वांचा परिचय करून घेतलाय आणि पट्टी बांधल्यानंतर कोणाला दिसतंय की नाही हे देखील चेक करून घेतलंय. मॅनेजमेंट टीमने बरणी समोर आपल्या समोरील बरणी घेऊन स्टेजवरती यायचं. पुढे एका ओळीमध्ये उभं राहायचंय. स्टार्ट म्हणल्यावरती रोलिंग करायचंय. 1 2 3 start. Stop. Series क्रमांक 1 जाधव सर, मायक्रोसेकंदमध्ये तुम्हाला एक चेंडू उचलायचा आहे. Technical team ready. Series क्रमांक 1 मधून 0 0 0 0. सिरीज क्रमांक 1 मधून 0 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सिरीज क्रमांक 2 मायक्रोसेकंदमध्ये एक चेंडू उचलायचा आहे सर तुम्हाला. सिरीज क्रमांक 2 मधून 3 3 3 3. सिरीज क्रमांक 2 मधून 3 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सिरीज क्रमांक 3 मायक्रोसेकंदमध्ये एक चेंडू उचलायचा आहे.
सिरीज क्रमांक 3 मधून 9 9 9 9. सिरीज क्रमांक 3 मधून 9 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सिरीज क्रमांक 4 मॅडम मायक्रो सेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा आहे. सिरीज क्रमांक 4 मधून 0 0 0 0. सिरीज क्रमांक 4 मधून 0 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सिरीज क्रमांक 5, सिरीज क्रमांक 5 मधून 8 1 8 1. सिरीज क्रमांक 5 मधून 8 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सर काय नंबर आलाय?
03908.
03908 नंबर तयार झालाय 03908. आणि ग्राहक वर्ग बघू शकता हा देखील नंबर विक्री झालेला नाहीये, त्यामुळे सेकंड अटेम्प्ट आपण घेणार आहोत. मॅनेजमेंट टीमने समोर यायचंय. जर हा नंबर विक्री झालेला असता तर आज तो हिरो HF 100चा विजेता असता, पण तो विक्री झालेला नाहीये, म्हणून आपला जो नियम आहे त्या नियमानुसार आपण पुढचा अटेम्प्ट घेतोय. 1 2 3 start. Stop. Series क्रमांक 1 जाधव सर मायक्रो सेकंद मध्ये तुम्हाला एक चेंडू उचलायचा आहे. आणि सिरीज क्रमांक 1 मधून चेंडू निघालेला आहे 1 1 1 1. सिरीज क्रमांक 1 मधून 1 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सिरीज क्रमांक 2 मायक्रो सेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा आहे सर. सिरीज क्रमांक 2 मधून 6 6 6 6. सिरीज क्रमांक 2 मधून 6 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सिरीज क्रमांक 3 मायक्रो सेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा आहे. सिरीज क्रमांक 3 मधून 0 0 0 0. सिरीज क्रमांक 3 मधून 0 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सिरीज क्रमांक 4 मायक्रो सेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा आहे मॅडम. सिरीज क्रमांक 4 मधून 2 2 2 2. सिरीज क्रमांक 4 मधून 2 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सिरीज क्रमांक 5 मायक्रो सेकंद मध्ये चेंडू उचलायचा आहे. सिरीज क्रमांक 5 मधून 4 4 4 4. काय नंबर तयार झालाय सर?
16,024.
आणि नंबर तयार झालाय 16,024. ग्राहक वर्ग बघू शकता की हा नंबर यादीमध्ये नाहीये, म्हणून आपण तिसरा अटेम्प्ट घेणार आहोत. Management team 1 2 3 start. Awate sir जोरात. स्टॉप. रोहित सर घाई करू नका. धीरज सर बरणी हलवायची, त्यानंतर चेंडू काढायचा. सिरीज क्रमांक 1 मधून 2 2 2 2. रोहित सर बरणीला झाकण लावून बरणी हलवायची, त्यानंतर चेंडू काढायचा. सिरीज क्रमांक 2 मधून 1 1 1 1. रोहित सर बरणी हलवून घ्या. सिरीज क्रमांक 3 मधून 0 0 0 0. सिरीज क्रमांक 3 मधून 0 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सिरीज क्रमांक 4 मायक्रोसेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा आहे. सिरीज क्रमांक 4 मधून 5 5 5 5. सिरीज क्रमांक 4 मधून 5 या क्रमांकाचा चेंडू आलेला आहे. सिरीज क्रमांक 5 मायक्रोसेकंद मध्ये एक चेंडू उचलायचा आहे. सिरीज क्रमांक 5 मधून 9 9 9 9. काय नंबर तयार झाला सर?
21,059. 21,059.
नंबर तयार झालाय 21,059. पुन्हा एकदा मी चेंडू दाखवतो. 2 2 1 1 0 0 5 5.
9 9 आणि नंबर तयार झाला आहे 21059. हा नंबर आहे विजेत्याचा. लवकरच आपल्याला टेक्निकल टीमकडून विजेत्याचं नाव घोषित होणार आहे. ग्राहकांनी जर यादी डाउनलोड केली असेल तर ते विजेत्याचा ग्राहक नंबर टाकून नाव शोधू शकता, चेक करू शकता. विजेत्याचं नाव लवकरच आपल्याला घोषित होत आहे. आणि विजेत्याचं नाव घोषित करण्यासाठी आपले सर्वांचे लाडके आदरणीय कंपनीचे CMD Shri Sandeepji Hazari sir यांना मी स्टेजवरती आमंत्रित करतो. Please welcome sir.
जय हो Raja Pandharicha. आज 24 सप्टेंबर 2024 आजची 24वी सोडत इथे संपन्न झालेली आहे आणि भाग्यवान ग्राहक क्रमांक निघालेला आहे 21059. ग्राहक वर्ग पाहू शकतो दिलेल्या यादीत हा क्रमांक कोणाचा आहे. ग्राहकाचे नाव आहे अरुण सैंदाने, प्रतिनिधी आहेत प्रेमचंद पाटील आणि गाव आहे सर, हे गाव कुठे गाडी समेश सर कुठे गाडी लागली? नंदुरबार येथे गाडी लागलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यात ही गाडी लागलेली आहे. परत एकदा ग्राहकाचे नाव अरुण सैंदाने, प्रतिनिधी आहेत प्रेमचंद पाटील. अभिनंदन दोघांनाही भाग्यवान विजेत्यांना. आणि यानंतर पुढील विजेता ग्राहक क्रमांक 21060, 21,060. ग्राहकाचे नाव आहे राजेंद्र खांगारोट, प्रतिनिधी आहेत सुनील वरखेडकर सर. परत एकदा ग्राहक क्रमांक 21060, ग्राहकाचे नाव राजेंद्र खंगारोट, प्रतिनिधी आहेत सुनील वरखेडकर सर. बापरे. मागील विजेता ग्राहक क्रमांक 21058, ग्राहकाचे नाव सचिन हडावळे, प्रतिनिधी आहेत सुनील वरखेडकर. वरखेडकर सरांच्या टीममध्ये दोन गाड्या आणि जी मेन गाडी जी लागलेली आहे म्हणजे जो क्रमांक निघालेला आहे तो निघालेला आहे समेज राऊतराय सरांच्या टीममध्ये नंदुरबार येथे गाडी लागलेली आहे. तर चारही विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन. जय हो Raja Pandharicha.
आज जे विजेते आहेत, आज 24 सप्टेंबर 2024 अरुण सैंदाने सर शिक्षक आहेत आणि त्यांचे जे प्रतिनिधी आहेत ते देखील नंदुरबार येथे शाळा क्रमांक 6 का काय तिथं शिक्षक आहे, पर्यवेक्षक आहेत माझ्या मते, ते देखील शिक्षक आहे, म्हणजे दोन्ही पण शिक्षकच आहेत. आणि त्यांनी याच ड्रॉला म्हणजे लास्ट 39व्या ड्रॉला एक कार्ड घेतलं होतं वैयक्तिक स्वतः प्रेमचंद पाटील सरांनी, आणि या ड्रॉला त्यांना नंबर 1 परंतु विजेते अनेक या योजनेची माहिती दिली आणि त्यांच्या माध्यमातून जवळपास 27-28 कार्डचा सेल झाला. आणि त्यामध्ये जे शिक्षक अरुण सैंदाने सर हे आज हिरो HF 100 दुचाकीचे विजेते ठरले आणि त्यांची प्रतिनिधी प्रेमचंद पाटील सर हे देखील दुचाकीचे विजेते आहेत, कारण ते स्पॉन्सर आहेत, डायरेक्ट स्पॉन्सर, त्याच्यामुळे ते देखील हिरो HF 100चे विजेते आहे. त्यानंतर सुनील वरखेडकर सरांच्या टीममध्ये 2 गाड्या लागल्यात ना सर, 2 गाड्या जिंतूर परभणी, ज्यांनी जास्तीत जास्त गाड्या जे घेऊन गेले जिंतूर परभणीमधून, म्हणजे चारही विजेत्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पुन्हा एकदा प्रेमचंद पाटील सरांचं देखील पुन्हा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, कारण बऱ्याच वेळा त्यांचा नंबर हुकला होता आणि सर ग्रुपला टाकायचे, सर आज 1 नंबरवरून गेलं, 1 नंबरवरून गेलं, तर त्यांना आज गाडी लागलेली आहे. जवळपास 7 ते 8 वेळा नंबर हुकला होता सैंदाने सरांचा, आज ते विजेते ठरलेत. पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज आजचा कार्यक्रम संपला, सॉरी आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. तत्पूर्वी ग्राहकांना एक विनंती आहे की आपलं प्रत्येकास हमखास उपहार योजना याचं कार्डचं रजिस्ट्रेशन चालू आहे. ग्राहकांना आणि डिस्ट्रीब्युटर्स जे आपले आहेत त्यांना विनंती करतो की 2500 रुपयांनी रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. प्रतिनिधींनी रजिस्ट्रेशनला सुरुवात करायची. जे कोणी नवीन ज्यांना जे कोणी नवीन ग्राहक इच्छुक आहे, ज्यांना काम करायचं आहे डिस्ट्रीब्युटर म्हणून, त्यांनी आपले जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत ज्यांना तुम्हाला या योजनेबद्दल माहिती दिली त्यांच्याशी संपर्क साधून या योजनेची माहिती घ्यायची आहे. 2500 रुपये भरून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. 2500 रुपयामध्ये तुम्हाला आयुष्मान मल्टीबेरी ज्यूस 500 ml ची एक बॉटल मिळेल किंवा त्याला ऑप्शन नारी केअरचे सॅनिटरी नॅपकिन आहेत 50 नग, किंवा शेतकरी वर्ग जर असेल तर 2600 रुपयामध्ये 3 लिटर अर्जिनचं कॅन मिळेल. रजिस्ट्रेशन होईल तुमचं आणि त्याची सोडत आहे प्रत्येकास हमखास उपहार योजनेची 24 नोव्हेंबर 2024ला. आणि जे काही बक्षीस लागेल ते घेताना 1500 रुपये प्रोसेसिंग भरायची. रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा विनंती करतो डिस्ट्रीब्युटर्स आणि ग्राहकांनी 2500 रुपयाची रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे. जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेमध्ये सहभागी व्हा. आणि आजचा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो.
Hello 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 hello.
उद्या सायंकाळी ठीक 6:45 वाजता आपण कार्यक्रमाला
आपले जे काही प्रतिनिधी आहेत, उदाहरणार्थ Vitthal Gumre sir, Samej Rautray sir, Sanjay Lavate sir, Dattatray Bhusnur sir, Sunil Varkhedkar sir, Prashant Kate sir, Vinod Pawar sir, Dnyaneshwar Bergal sir, Dilip Dange sir आणि बरेच जे सहकारी आहेत, आवटे सर असतील, बसवराज आवटे सर असतील, तर ह्यांना एक विनंती आहे की रेग्युलर कार्डचा जो काही सेल आहे तो चालू झालेला आहे, त्याच्यासोबतच त्याचे जे काही PDF आहे ती सुद्धा ग्रुपला पडलेली आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून रोजच्या रोज सेल आपला वाढेल. धन्यवाद.
डिस्ट्रीब्युटर्सने नवीन कार्डचा सेल चालू झाला आहे, त्याच्यावरती भर द्यायचा आहे. आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. उद्या सायंकाळी ठीक 6:45 वाजता आपण जमणार आहोत कार्यक्रमासाठी. तोपर्यंत जय हो Raja Pandharicha, Raja Pandharicha संधी सुवर्ण करी स्वप्न पूर्ण.